अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
एक जून म्हणजे कामगार नेते महेंद्र शेठ यांचा जन्मदिन लोकोत्सव. गोरगरीब कष्टकरी जनतेचा कैवारी, हजारो लोकांना रोजगार देणारा निर्भीड, दानशूर, कर्म धार धर्मवीर रायगडचा भूमिपुत्र, जनतेच्या मनात ज्यांनी अढळ स्थान मिळवलेलं अर्थपराक्रमी व कर्तबगार संवेदनशील विचारधारेचा निर्भीड आंतरराष्ट्रीय कामगार नेता तथा रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष माननीय श्री माननीय श्री महेंद्र शेठ घरत यांच्या जन्मदिन अभिष्टचिंतन निमित्ताने एक जून म्हणजे लोकसेवा दिवस. त्यात new maritime and general कामगार संघटना, एम जी ग्रुप तसेच यमुना सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पूर्ण सप्ताहभर विविध लोकोपयोगी कार्यक्रम राबवण्यात येत असतात. दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचे वाटप ही या निमित्ताने करण्यात येत आहे. अजात शत्रू व्यक्तिमत्व, भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र झटणारे नेतृत्व, जनसामान्यांचे खरे तारणहार महेंद्र शेठ घरत यांना रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे व new maritime and general कामगार संघटनाकडून जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.